नमस्कार मित्रांनो, वास्तुविजन या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन चाललोय डोंबिवलीमधला सर्वात लक्झरियस प्रॉपर्टीमध्ये. आपण पाहू शकता, हा आहे प्राईम लोकेशन डोंबिवलीमधला. लेफ्ट साईडला आहे आपलं रुनवाल गार्डन, समोरचा आहे I love Dombivli आणि राईट साईडला असणार लोधा प्रीमियर. मित्रांनो, आपण पाहताय डोंबिवलीमधली फाय स्टार प्रॉपर्टी, जे की लक्झरियस प्रॉपर्टी असणार आहे. आपण पाहू शकता G plus twenty six stories परत आपलं काम गेलेलं आहे. फुल स्विंगमध्ये काम चालू आहे. मित्रांनो, आपण पाहताय लक्झरियस दुबई थीमवर असलेला प्रोजेक्ट, जी प्लस थ्रीचं लक्झरियस ब्रँडमध्ये असलेला शॉप्स असणार आहे, शॉपिंग मॉल असणार आहे आणि तिथून पुढे आणि वरती पार्किंग आहे आणि फिफ्थ फ्लोअरला पूर्ण अम्युनिटीज असणार आहे. आपण पाहताय वन बी एच के. आपण पाहू शकता आजूबाजूला चार फ्लॅट आहे. हा आहे आपला one B H K. One B H केचा living room as it is दिसतो तसं मिळणार आहे मित्रांनो. समोरचा आहे समोरचा आहे व्हिडिओ फोर. आपण पाहू शकता बाल्कनी, चार फीटची बाल्कनी दिलेली आहे. यामधून आपण आपल्या फ्लॅटमधून अम्युनिटीज व्ह्यू पाहू शकता. समोरचा आहे कल्याण शिलफाटा रोड, समोरचा आहे एक मिनिटावर मेट्रो स्टेशन. मित्रांनो, आपण वळूयात आपला बाल्कनीमध्ये. आपण पाहताय लिव्हिंग रूम, दहा बाय चौदाचा लिव्हिंग रूम आहे. यामध्ये तुम्हाला ॲज it is असंच मिळणार आहे. लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला वॉलपेपर लावून मिळणार आहे. आपण पाहताय किचन, आपण पाहताय dual platform kitchen, full tiles walls असणार आहे. समोरच आहे फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. किचन किचनची साईज आहे मित्रांनो सात बाय आठ, ब्रँडेड अशी फिटिंग असणार आहे. आपण पाहताय राईट साईडलाच वॉटर प्युरिफाय दिलेला आहे, तो आपल्याला मिळणार आहे. समोरचा आहे शेगडी आणि आपल्याला चिमणी सुद्धा मिळणार आहे. आपण पाहताय टॉयलेट, टॉयलेटची साईज आहे मित्रांनो सात बाय चार. राईट साईडला ड्राय स्पेस आहे, ब्रँडेड अशी फिटिंग असणार आहे. आपण पाहताय मास्टर बेडरूम, बेडरूमची साईज आहे दहा बाय दहा, टॉयलेटची साईज आहे सहा बाय चार. ॲज it is असंच आपल्याला ब्रँडचा शावर पॅनल मिळणार आहे.
आपला आहे one B H K. One B H केचा carpet आहे चारशे पन्नास. प्राईज असणार आहे फिफ्टी वन लॅक्स. मित्रांनो, जर प्रोजेक्टला व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा. आपल्याकडे one B H K, two B H K आणि थ्री बी एच के सुद्धा अवेलेबल आहेत. Two point five B H K पण अवेलेबल आहेत. जोडी फ्लॅट करून मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहत आहे पुन्हा एकदा किचन, हॉल. मित्रांनो, आपण असा जोडी फ्लॅट असं करू शकता. आपण पाहू शकता लिव्हिंग रूमचा स्पेस.